जनतेच्याच गोष्टी जनतेपर्यंत पोहोचत नाही याचं कारण असं की जाहिराती मोठ्या प्रमाणावरती होत आहेत आणि लोकांना असं वाटतं की एखादी योजना जसा पंतप्रधानांचा फोटो लावला आणि एक पन्नास कोटी लोकांना फुकट घरं दिली आपल्याला असं वाटतं किंवा तिथल्या लोकांना असं वाटतं की, वाट वाट की माझ्या गावात नाही पण सरकारची जाहिराती म्हणजे देशात इतरत्र झालं असेल वास्तव पाहिलं तर कुठेच झालेलं नसतं आणि एकूण आता जे काही वातावरण आहे मी सगळीकडे तुमच्यासारखं मी पण सगळ्यांशी बोलत असतो भेटत असतो विविध क्षेत्रातील विविध थरातील लोकांशी बोलतोय सगळेजण नाराज आहेत सगळेजण वरपासून खालपर्यंत नाराज आहेत त्याच्यात मी अंधभक्त करत नाही कारण त्यांना डोळे असून दृष्टी नाही असंच म्हणावं लागेल असे हे अंधभक्त ते सोडून द्या पण नाहीतर उद्योगपती आहेत शेतकरी आहेत कामगार आहेत सगळ्यांमध्ये एक, एक असंतोष आहे आणि तरी देखील त्यांचा असं थोडासा समज केला जातोय की काय करणार पण ईव्हीएम मी हे जिंकू शकतात मला आता अशी भीती वाटते की ईव्हीएम हे काही करो ना न करो पण जनतेत असं एक गैरसमज पसरवला जातोय की जिंकत आहेतच म्हणजे जिंकत आहेत कारण आता तुम्ही वस्तुस्थिती सांगितली वस्तुस्थिती पाहिली जर दुर्दैवाने हे ईव्हीएमचा घोटाळा करून जिंकले तर देशात मोठा असंतोष होईल देशात मोठा असंतोष होईल कारण हा शेवटी जनता हा सगळ्यात लोकशाहीतला मोठा घटक असतो क्रांती क्रांती म्हणतात ते मी अनेकदा सांगितलेले क्रांती नेते नाही करत क्रांती जनता करते आणि जनतेच्या मनाविरुद्ध जसं आता चंदीगडमध्ये त्यांनी प्रयत्न केला अगदी परवाकडे कुठे हिमाचल तिथेही प्रयत्न केला म्हणजे तोडा फोडा झोडा तु, तु, तुरुंगात टाकणे राज्य करा हे जास्त टिकणार नाही आणि जर जनतेच्या मनाविरुद्ध ईव्हीएमचा घोटाळा करूनही जिंकले तर देशामध्ये मोठा असंतोष हा भिडकेल आणि मला त्याची चिंता वाटते आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जनतेच्या सोबत आहोत जनतेला आपल्याबद्दल विश्वास आहे ते फार मोठं आपल्या आयुष्यातलं भांडवल आहे एकूणच काल सगळ्यात आधी भारतीय जनता पक्षाने मला वाटतं की पंच्याण्णव का एकशे पंच्याण्णव एकशे पंच्याण्णव जणांची यादी जाहीर केली चौतीस घराणेशाही नाही ते घराणेशाही तर भाग वेगळा पण मला एका गोष्टीचं मोठं आश्चर्य वाटलं की अगदी सुरुवातीच्या काळात म्हणजे खरंच सांगतो तुम्हाला मोदीजी असतील अमित जी असतील यांची नावं सुद्धा मी जेव्हा ऐकली नव्हती त्यावेळेपासून मी नितीन गडकरींचं नाव ऐकलंय आणि त्यांच्यासोबत काम केलेलं आहे भारतीय जनता पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न होतं मुंबई पुणे रस्ता हे विक्रमी वेळेत पूर्ण करून कुरुन दाखवलं अशा माणसाचं नाव पहिल्या यादीत नाहीये पण ज्याच्यावरती बेहिशोबी संपत्ती जमा केली म्हणून आरोप केले होते त्या कृपाशंकर सिंगचं नाव आहे ही आजची भारतीय जनता पार्टी आहे आणि अशी जर ची चाती तो, चाती तो का लोक जर उद्या त्यांच्या विजयाची छाती ठोक गॅरंटी आता काय झालेलं आहे या गेल्या दहा वर्षात अनेक शहरांची अनेक योजनांची जुन्या योजनांची नावं पण बदलली ती पुन्हा त्यांच्या नेत्यांच्या नावानुसार केली काही रेल्वे स्टेशनची नावं बदलली काही शहरांची बदलली तसंच मला असं वाटतं की आता जुमलाचं नामकरण गॅरंटी झालेलं आहे <laughs> पूर्वी ज्याला आपण जुमला म्हणायचो त्याला आता याने गॅरंटी असं नामकरण केलेलं आहे तर ह्या जुमलेबाज गॅरंटीच्या विरुद्ध जनता मला नाही वाटत पाठी जाईल आणि तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतो कारण तुम्ही आज इकडे आलात हा काही साधा प्रवास नव्हता तुम्हाला सुषमाताईला मी आधी सांगत होतो की सुष्माता तुम्ही पायी वगैरे हो चालू नका जा सभा घ्या पण झोपड्या पण पण त्या झोपड्यानंतर काढले की आता नाहीतर तिकडे लोक परत राहिले आणि नाही तुमच्या झोपड्यांची पुन्हा जाहिरात व्हायची प्रधानमंत्री आवास योजना हो देखो को घर दिया की नाही दिया तर ही वस्तुस्थिती तुम्ही केली आणि त्यांना त्या ते लोकांना धीर दिला त्या लोकांना धीर दिला नाहीतर असहाय्य लोक आहेत त्यांच्या सहनशीलतेचा अंत होण्यापूर्वी त्यांना आपल्यासाठी लढणारा कोणतरी आहे हा विश्वास तुम्ही दिला त्याच्याबद्दल तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतो आणि मला खात्री आहे हा सगळा प्रवास हा केवळ तुमचा नाहीये तर आपल्या भारतीय लोकशाहीचा प्रवास आहे ही लोकशाही कोणत्या दिशेने चाललेली आहे लोक काय म्हणतायत आणि प्रत्यक्षात काय होते तर हा प्रवास तर नक्की जाणार नाही आणि ज्या ज्या गोष्टी तुम्ही अनुभवल्या हो त्याच्याबद्दल मला एक तुम्ही माझं तर म्हणणं की एकदा तुम्हाला वेळ लिहित तुम्ही सांगण्यात जिल्ह्याप्रमाणे एक टिप्पण करून द्या साधारणतः मी तिथल्याच जाईन मी कारण मी ते जाहीर सभेत विचारतो की आपण केलेली कर्जमुक्ती शेतकऱ्यांना विचारतो तुम्हाला मिळाली की नाही संकटाच्या काळामध्ये केलेली मदत तुम्हाला मिळाली की की नाही कारण मी खुल्म खुल्ला विचारतो तर ते सगळेजण सांगतात आणि नंतर आता आजच सकाळी मी बघितलं नितीन देशमुख पण आपले एक यात्रा करतात अकोल्यामध्ये त्यांच्या सभेत एका शेतकऱ्याने ओरडून सांगितलं की आपल्या यात्रेमुळे आम्हाला अमुक अमुक मिळालं तर ह्या यात्रा आणि जनतेचा रेटा हा खूप मोठा असतो त्याच्यासमोर किती मोठा हुकुमशाह असला तर तो टिकाऊ धरू शकत नाही आणि तो यावेळेला टिकण्याने मला खात्री आहे तुम्हाला परत एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आता हा एक पायी प्रवास केला आता हा असा प्रवास आपल्या महाराष्ट्राचा दिल्लीच्या दिशेने आपल्याला करायचा आहे त्याचा काळाची धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र